मुंबई पुण्यासारख्या महानगरात जसा उत्साह दिसतो, अगदी तसाच उत्साह व आनंद कोकणातील दहीहंडी सोहळ्यातही पाहायला मिळाला. या सोहळ्यात एकूण सत्तेचाळीस गोविंदा पथके सहभागी झाली होती. काही पथकांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना सलामी देत दहीहंडीचा आनंद लुटला. मंडणगड तालुक्यातील उमरोळी व देव्हारे पंचायत समितीगण आयोजित लाख मोलाच्या दहीहंडी सोहळ्याला राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची विशेष उपस्थिती लाभली. गोविंदा पथकांना संबोधित करताना जशी गोविंदा पथके थरावर थर रचून दहीहंडी फोडतात, अगदी त्याचप्रमाणे आपण सर्वांनी मिळून विकासाचे थर रचत पुढे जाऊन विकासाची दहीहंडी फोडायची आहे. शेवटी त्यांनी सर्व गोविंदा पथकांचे तसेच आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन केले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.